जय भीम. जागतिक पातळीवर समाजविज्ञानाचा जो विकास 20व्या शतकाच्या सुरुवातीस सुरू झाला होता, त्याच ऐतिहासिक काळात डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन आणि विचार घडत गेले. समाजविज्ञान म्हणजे समाजाच्या रचना, संबंध, अन्याय, सत्ता आणि बदल यांचा वैज्ञानिक अभ्यास आणि बाबासाहेबांचे संपूर्ण आयुष्य याच अभ्यासाचा जिवंत अनुभव होता. डॉक्टर आंबेडकरांचे समाजविज्ञानाशी पहिले नाते पुस्तकातून नव्हे, तर अनुभवातून निर्माण झाले. सातारा जिल्ह्यातील ग्रामीण भागात आणि नंतर मुंबई शहरी जीवनात त्यांनी जातीय भेदभाव प्रत्यक्ष भोगला. शाळेत त्यांना वेगळे बसवले जाई, शिक्षकांकडून दुर्लक्ष केले जाई, पाण्यासाठी शिपाई येईपर्यंत वाट पाहावी लागे. हे सगळे बाबासाहेबांना अवैज्ञानिक, अन्यायकारक आणि अमानवी वाटत होते. समाजात काही माणसे जन्मामुळेच कमी का समजली जातात, हा प्रश्न त्यांच्या मनात खोलवर रुजत गेला. याच ठिकाणी समाजविज्ञानाची बीजे रोवली गेली. त्या काळातील शिक्षणात हिंदू धार्मिक साहित्य मोठ्या प्रमाणात शिकवले जात होते, परंतु त्या साहित्यातील अनेक गोष्टी, जातीभेद, देवाच्या नावावर अन्याय, जन्माधारित श्रेष्ठता बाबासाहेबांनी स्वीकारल्या नाहीत. ते नेहमी विचार करत, जे तर्काला पटत नाही ते सत्य कसं असू शकतं? याचमुळे त्यांनी विज्ञानाला सत्याचा मार्ग मानले. कृष्णाजी केळुसकर यांनी लिहिलेल्या गौतम बुद्धांच्या चरित्रातून बाबासाहेबांना पहिल्यांदा तर्काधिष्ठ धर्म समजला. बुद्धांचे तत्वज्ञान म्हणजे विवेकावर आधारित, नैतिकतेवर आधारित, माणुसकीवर आधारित. हे बाबासाहेबांना पूर्णपणे वैज्ञानिक वाटले. धर्म म्हणजे अंधश्रद्धा नव्हे, तर मानवमुक्तीसाठीचा मार्ग असतो, ही भूमिका इथेच पक्की झाली. बडोद्याचे प्रगत विचारांचे राजे सयाजीराव गायकवाड यांच्या शिष्यवृत्तीमुळे बाबासाहेबांना उच्च शिक्षणाची संधी मिळाली. मुंबईतून BA झाल्यावर ते पुढे अमेरिकेला गेले आणि कोलंबिया युनिव्हर्सिटी येथे शिक्षण सुरू केले. इथे त्यांना खरे समाजविज्ञान समजले. त्यांनी अभ्यासले समाजशास्त्र, अर्थशास्त्र, इतिहास, राज्यशास्त्र, मानवशास्त्र, तत्वज्ञान हे सर्व विषय त्यांनी एकत्र जोडून समाज समजून घेतला. कोलंबियामध्ये त्यांनी सादर केलेला भारताची जाती, त्यांची रचना, उत्पत्ती आणि विकास हा निबंध अत्यंत क्रांतिकारक होता. पहिल्यांदाच कुणीतरी सांगितले की जात ही ईश्वर निर्मित नाही, ती सामाजिक रचना आहे, ती सत्तेसाठी निर्माण झाली आहे. हा निव्वळ भावनिक आरोप नव्हता, हा वैज्ञानिक पुराव्यांवर आधारित निष्कर्ष होता. यानंतर बाबासाहेब इंग्लंडला गेले आणि London School of Economics and Political Science येथे PhD केली. इथे त्यांनी भारताच्या गरिबीमागची कारणे शोधली. पहिलं म्हणजे ब्रिटिश शोषण, चुकीची अर्थव्यवस्था, अन्यायकारक कर प्रणाली. त्यांनी सिद्ध केले की गरिबी ही नशिबामुळे नसून व्यवस्थेमुळे निर्माण होते. बाबासाहेबांना स्पष्टपणे कळले होते की उद्योगामुळे रोजगार निर्माण होतो, विज्ञानामुळे उत्पादन वाढते. म्हणून त्यांनी आग्रह धरला की तांत्रिक शिक्षण वाढवा, कारखाने उभे करा, विज्ञान सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवा. त्यांच्या मते सामाजिक न्यायासाठी आर्थिक विकास गरजेचा आहे.
डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या मते समाजात दोन प्रकारची आधुनिकता आहे. एक म्हणजे भ्रामक आधुनिकता, म्हणजेच ज्यात अंधश्रद्धा, धर्माधारित राष्ट्रवाद, जातीय श्रेष्ठत्व होते आणि दुसरा खरी आधुनिकता, ज्यावर बाबासाहेबांचा विश्वास होता, म्हणजेच स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता, मानवी प्रतिष्ठा, संविधान, विज्ञान. ही आधुनिकता म्हणजे माणसाला केंद्रस्थानी ठेवणारी व्यवस्था. डॉ. बाबासाहेब आंबेडकर हे अनुभवातून प्रश्न विचारणारे, विज्ञानातून उत्तर शोधणारे, ज्ञानातून समाज बदलणारे विचारवंत होते. ते फक्त दलितांचे नेते नव्हते, ते भारतीय समाजविज्ञानाचे निर्माते होते. जय भीम, जय संविधान.